ज्या वेळेस आपण एखाद्या महिला शक्ती या विषयावरती भाषण देत आहोत, ज्या वेळेस आपल्याला महिलांच्या सन्मानाबद्दल, महिलांच्या कार्यक्रमामध्ये महिलांच्या विषयावरती बोलायचं असेल, त्यावेळेस भाषणाची सुरुवात कशी असायला पाहिजे याचं आपण प्रॅक्टिकल या ठिकाणी बघूया. तर त्यावेळेस तुम्ही अशी सुरुवात करू शकता, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि त्यांना रयतेचं सुराज्य उभारण्याची प्रेरणा दिली त्या राजमाता जिजाऊ. मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या आणि मरेपर्यंत लढणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या आणि स्त्री शिक्षणासाठी आयुष्य वाहून देणाऱ्या थोर समाज सुधारक सावित्रीबाई फुले, तसेच शेवटच्या श्वासापर्यंत समाजसेवेचे महान कार्य अविरतपणे चालू ठेवणाऱ्या अनाथांची माय सिंधुताई सकपाळ या सर्व महान महिलांना आणि त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून जमलेल्या सर्व पाहुण्यांचे आणि सर्व महिलांचे तुमच्या टाळ्यांच्या गजरात हार्दिक हार्दिक स्वागत.